की जय. राम मारुती व्रतांतो देखता झाला विस्मितो, सुषेण वैद्यराज तेतो त्यासी बोलतो सुग्रीव.
हो या ठिकाणी महाराज प्रभू रामचंद्र आणि हनुमंत रायात महाराज एकमेकांना आपसातले आपसात बोलतात महाराज, वृत्तांत सांगू लागले. ठीक आहे नाही, विस्मित या ठिकाणी झालेले आहेत. आणि तितक्यामध्ये हो गडबड आहे, गडबड करा, ठीक आहे नाही. हा सांगायचं म्हणजे वानराचे राजा महाराज सुग्रीव या ठिकाणी सुशील वैद्य सुशील डॉक्टरांना या ठिकाणी बोलू लागलेले.
हे दोघेही प्रेम बोधले, निज कार्याते विसरले, आपण जाणून वाहिले औषधी भार शोधावे.
हो या ठिकाणी डॉक्टरांना सांगू लागले महाराज, सुशील वैद्यांना या ठिकाणी राजे सांगू लागले, हो हनुमंत राया आणि प्रभू रामचंद्र या ठिकाणी बोलण्यामध्ये मग्न झाले. आहे का नाही? त्यांना या ठिकाणी सुचायला गेला, परंतु या ठिकाणी वेळ झालेली आहे. है का नाही? सूर्योदय होण्याची वेळ झाली आणि आपल्याला औषध वल्ल्या या ठिकाणी शोधायचं आहे, असं या ठिकाणी महाराज बोलू लागलेले आहेत.
शेठ महाराज स्टेजकडे या.
विशल्य होय लक्ष्मणा ते कार्य साधिन सुषेणा, म्हणून लागला चरणा कार्य साधना साधावे.
हो या ठिकाणी महाराज सुषेण वैद्य उशीर करण्यामध्ये कोणता देखील अडथळा या ठिकाणी करायचा नाहीये, कारण आपल्याला लक्ष्मण भैयांना शुद्धीवर आणण्याची गरज आहे, त्या वल्ल्या या ठिकाणी शोधण्याची गरज आहे. चला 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 चला, आहे का नाहीये? चला बरं, कशा करता? औषधी वल्ली शोधण्याकरता चला हनुमंता. हा या ठिकाणी महाराज राजे बोलू लागलेले.
ऐकोनी सुग्रीव उत्तर, सुषेण निघाला सत्वर, सकळ वानराचा भार प्रत शिखर वळंगले.
हो या ठिकाणी महाराज राजांचं सुग्रीव राजांचं बोलणं ऐकल्याच्या नंतर हा सुषेण वैद्यांना देखील ही गोष्ट मान्यता झालेली आहे आणि ताबडतोब महाराज हे का नाही निघू लागलेले आहेत कुठे? हा त्या पर्वतावर महाराज औषधी वल्ली शोधण्याकरता सर्व या ठिकाणी वानर सैन्य, सर्वांना आनंद आहे. आनंदाच्या भरामध्ये काय करतात आपण या ठिकाणी ऐकूया.
सवे वानराचा भार सुषेण वैद्यराज सत्वर, वळंगले पर्वत शिखर औषधी भार शोधावया.
हो या ठिकाणी सर्वजण निघू लागलेले आहेत महाराज. कोणाला माहिती आहे का? वानरगणांना माहिती आहे का औषधी कोणती आहे? कोणाला काही माहिती नाहीये, परंतु आपले राज्य चाललेले आहेत. हा वैद्य या ठिकाणी चालले महाराज, हे का नाही? सुग्रीव राज्य आहेत, हा सुशील वैद्य आहेत, पुढे जाऊ लागले, हा सर्व वानर सैन्य पाठीमागे जाऊ लागले. असा आनंदाचा प्रसंग त्या ठिकाणी निर्माण होऊ लागलेला आहे. काय घडलं बरं?
अति दीर्घ पर्वत शिखरे, रामणीय गिरी कंदरे, जडे पूर्ण सरोवरे, कमळे मनोहर शोभती हो.
हो, या ठिकाणी महाराज काय सांगावं, त्या पर्वताचं वर्णन या ठिकाणी अत्यंत सुंदर अशा स्वरूपाचे होतं. काही या ठिकाणी उंच उंच अशा स्वरूपाचे डोंगर आहेत महाराज.
सहदेव शेख चला.
एवढंच नाही, काही या ठिकाणी दऱ्या दऱ्या आहेत महाराज, सुंदर अशा स्वरूपाचे वृक्ष आहेत, काही वेली आहेत, काही या ठिकाणी फुलणारे वृक्ष आहेत. अशा स्वरूपाचे महाराज त्या डोंगराचं, त्या या ठिकाणी पर्वताचं वर्णन सांगू लागलेले आहेत.
वाचक स्नेहल चौरे,
आगराची झाडे बहुत, चंदनाचे डोंगरे बहकत, पुत्रगडाच पिरजत, पर्वती बहुत पुष्प जाती
बाबासाहेब नागरगोजे.
हो, या ठिकाणी सांगायचं म्हटलं उंच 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 वाढणारे असे स्वरूपाचे वृक्ष आहेत महाराज.
हो.
एवढंच नाहीये, चंदनाचे देखील या ठिकाणी वृक्ष आहेत, फुलाचे वृक्ष आहेत, सुगंध देणारे वृक्ष आहेत. अशा स्वरूपाचा सुशोभित द्रोणागिरी नावाचा पर्वत या ठिकाणी गोरोबा काकाने वर्णन केलेला आहे. धन्यवाद.